लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिवा पश्चिम येथील एन आर नगरमध्ये भव्य रोजगार मेळाव्याचे शिवसेना दिवा उपशहर प्रमुख तथा नगरसेवक शैलेश मनोहर पाटील यांनी शिवसेना शाखा प्रमुख सुनील कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त एन आर नगर शिवसेना शाखेजवळ पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत आयोजन केले आहे. सदर रोजगार मेळाव्यात ठाणे, मुंबई, नवी मुंबईसह भिवंडी येथील विविध क्षेत्रांतील सुमारे दोन हजारपेक्षा जास्त रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. प्रसंगी इच्छुक उमेदवारांनी आपल्या बायोडाटासह सर्व शैक्षणिक कागदपत्र छायांकित प्रतींसह उपस्थित राहावे. सदर रोजगार मेळाव्यासाठी अनेक नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतल्याने अनेक युवती युवकांना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. शिवसेना दिवा उपशहर प्रमुख शैलेश पाटील यांच्या पुढाकाराने या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून सदर उपक्रमामुळे स्थानिक युवकांना त्यांच्या कौशल्यानुसार गरजू युवक युवतींना तात्काळ नोकरीची संधी मिळणार आहे. त्यामुळे हा रोजगार मेळावा युवती युवकांना त्यांच्या करिअरसाठी एक महत्त्वाची संधी उपलब्ध करून देणारा ठरणार आहे.